मित्रांनो, आई आता पूजा करून घेते. इकडचा फेमस पल्लूचा वडापाव. आणि तर लोक हे नारळ घेऊन चाललेत. नारळाचा लिलाव असतो इकडे. आणि बघू शकता तुम्ही इकडे नारळासाठी किती गर्दी आहे. या वर्षी मजबूत खूप लोक आली आहेत नारळ घ्यायला. आता फक्त 50ची लिमिट केली आहे. खूप जण आलेले, जास्त नारळ घेऊन जात आहेत त्यामुळे बघू शकता.
त्यांचा सेल आहे बघ.
आणि इकडे साड्यांचा लिलाव होता, जे देवीसाठी आलेले साड्या. आपण आता जाऊन बघूया.
या या या. ह्यो Birodkar मित्र आहे, पण मला तर पापा वर्गातलो आहे, वर्गातलो.
कोण आहे? पप्पा जो. हा,
गाडीतच घेऊन जात होतोय.
मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आपण चाललो आहे जानकादेवीच्या मंदिरात, जिकडे नारळांचा लिलाव होत आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ त्याचीच आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओज टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो, इथे सकाळचे 7:30 झाले. इकडे पप्पा देवपूजा करतात, बघू शकता तुम्ही.
पप्पांचं देव.
इकडे आपण हार बनवले आणि हे सोनं वाटायला सोनं आणले आपण.
जानकादेवी रूपादेवी सिद्धिविनायकाष्टदेव श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मल्हारी जानकादेवी रूपादेवी मुंबारी जय संतोषी माते तुझे होते. ओम महालक्ष्मी माऊलीच्या सर्वादेव स्वामी
आता पप्पा चाललेत गाडी आणायला, गाडी धुणार आणि त्यानंतर आपण जाणार आहोत जानका देवीला. पप्पा इथे गाडी धुतात, बघू शकतात तुम्ही. जसं आपण पूजा करणार आहोत गाडीची. म्हणजे ते आमची गाडी आहे. मित्रांनो, आई आता पूजा करून घेते.
आपली घरची देवाची पूजा इकडे झाली आहे आपली, तर आता गाडीची पूजा करायला जाणार आहोत. तर बघू, आता गाडीच्या पूजेसाठीची तयारी झाली आहे. आता आई घेऊन चालली आहे गाडीच्या इकडे पूजा करायला तर गाडीची.
लवकर पूजा मामा.
हा, लवकर लवकर. झाले आता, वाजले किती?
तर आता आपली गाडीची पूजा झाली आहे. तर मित्रांनो, मी आणि पप्पा आता दोघंही निघाले जानकादेवीच्या मंदिरात. हे बघू शकता, हा मार्केट आहे आणि हा आमच्या इकडचा फेमस पल्लूचा वडापाव. मी लहानपणापासून इकडचा वडापाव खातो. 5 रुपयापासून होता, आता त्याची किंमत झाली आहे 16 रुपये. दसऱ्याच्या निमित्ताने सगळे लोक गाडी धुवायला आलेत. बघू शकता इकडे गाडी धुण्यासाठीची लाईन बघा. हे शिवाजीनगर आहे, इकडे वर गेलात की उपनला तुम्ही जाणार. तर लोक हे नारळ घेऊन चाललेत. तर मित्रांनो, आता पोहोचतोय आपण जानकादेवीच्या मंदिरात. मित्रांनो, बघू शकता इकडे ओटी विकतात, 100 रुपयाला ओटी. मित्रांनो, आपण आता आलोय जानकादेवीच्या मंदिरात. बघू शकता तुम्ही इकडे चप्पल काढायची सोय आहे. नारळाचा लिलाव असतो इकडे. बघू शकता नारळासाठीची लाईन बघा.
मित्रांनो बघू शकता नारळासाठी गर्दी. तर बघू शकता नारळासाठी गर्दी मित्रांनो. मित्रांनो इथे साडीचा लिलाव होतोय, त्यासाठीची गर्दी.
हिरव्या साडीला पिवली किनार ग, हिरव्या साडीला.
बघू शकता तुम्ही इकडे नारळासाठी किती गर्दी आहे. या वर्षी मजबूत खूप लोक आली आहेत नारळ घ्यायला. मित्रांनो बघू शकता ही कुपनची लाईन आहे. इथे आधी कुपन घ्यायचं नारळाची आणि नंतरची जी लाईन आहे ती नारळ भेटणार तिकडे. कुपन घेऊन आल्यावर नारळ. मी कुपनच्या लाईनीत उभा आहे आणि पप्पा इकडे नारळासाठी लाईनीत उभे आहेत, बघू शकता. इकडून पहिला कुपन घ्यायचं आहे आपल्याला. मित्रांनो 10 मिनिटानंतर हे आले तिथे कुपन द्यायला. एवढ्या वर्षात पहिल्यांदा आलंय की इकडे नारळ कमी आहेत आणि माणसांची गर्दी बघू शकता तुम्ही. कुपनसाठी एवढी लाईन लागली आहे. तर 50ची लिमिट केली आहे. खूप जण आलेले, जास्त नारळ घेऊन जात आहेत त्यामुळे बघू शकता. देवीचा प्रसाद सर्वांना भेटला पाहिजे. पप्पा इकडे उभे आहेत, 20च देत आहेत नारळ. तर मित्रांनो इथे बघू शकता, इथे नारळ आता हे काढतायत, फक्त आणि फक्त आता 20च देत आहेत.
मित्रांनो पहिल्यांदा लाईफमध्ये असं झालं आहे की बघू शकता नारळाला किती गर्दी आहे. ते तरी काय करणार आता लोक, त्या नारळ आता मार्केटमध्ये झाले 40 रुपये आणि विक, त्यामुळे इकडे स्वस्त भेटतात. समोर हे बघा नारळ घेण्यासाठी.
इकडे साड्यांचा सेल आहे बघ.
आणि इकडे साड्यांचा लिलाव होता, जे देवीसाठी आलेले साड्या. आपण आता जाऊन बघूया. हे बघू शकता हे साड्यांचा लिलाव केला जातोय, ब्लाऊज पीस विक साड्या.
हा, मग ते पाण्याची तिथे
ओके,
400 आणि 200.
हा, आणि या साईडला या बिल करण्यासाठी.
आणि हिचं काय, हिचं काय?
त्या साईडला या काका बिल करण्यासाठी.
नारळासाठी अजूनही खूप लाईन आहे. पाठीमागे परत गेली लाईन. आपण 2 साड्या घेतल्या, तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर. इकडे लेडीज असेल तर फायदा आहे, जेंट्सचं काही काम नसतं, कारण तुम्हाला बघण्यासाठी फक्त लेडीज लोक चांगले बघून घेऊ शकतात. हो काय काका,
इकडे ये तर भाऊ त्याला भेटतो मग.
कोण
ये. या या या. ह्यो Birodkar तुझा मित्र आहे, पण मला तर पापा
कोण आहे? पप्पा जो.
पप्पा मला विचार, मला
वर्गातलो आहे, वर्गातलो.
हा हो पप्पा, ह्यांना ओळखतात.
ओळखतो का पहिला विचार.
माणसं आहे ते.
ते आम्हाला कळा, ते विचारतात तुम्ही मला ओळखतात का, हो किंवा नाही. नाही म्हणून सांगितलं तर नाही येतात.
काय त्याला
मग मग ना हे कमी होणार ना का ते.
अरे पण नारळ भेटणार नाही तुला. ए तुला नारळ भेटणार नाही.
बाबा जा, पहिले नारळ घेऊन ये. ते हे आपले पहिले 100 नारळ काढून ठेवायचे जा.
आम्ही पण त्याला गाडीतच घेऊन जात होतो.
लोक हार आणि हे घेत आहेत सोनं. आज रात्री म्हणजे संध्याकाळी लोक वाटतील. काय काय लोक सकाळी पूजा करतात, काय काय लोक संध्याकाळची पूजा करतात. बघू शकतात अजून हारवाले एक इकडे बसले आहेत.
आणि हे आमचं लाकडीपूरचं मार्केट आहे. काय पाहिजे त्या गोष्टी इकडे भेटतात. असं आम्हाला कुठे जास्त लांब जावं नाही लागत. इकडे जरी 5 रुपयाचा कोथिंबीर कढीपत्ता जरी मागितला तर लोक देतात इथे, नाहीतर गावी काही नाही भेटत. आणि गावी जाण्यासाठी पण बाजारात जावं लागतं, मुख्य बाजारात, आणि तिकडे मग 20 रुपये 25 रुपये असा कढीपत्ता आणि कोथिंबीर भेटतो. बघितला अशा माझ्या लास्टच्या व्हिडिओमध्ये सावंतवाडी बाजारामध्ये तिकडे 5 रुपयाचा जरी कढीपत्ता मागितला तर लोक देतात. तर मित्रांनो आता घरी जाऊन आईची आणि रेवाची रिएक्शन घेऊया, कशी त्यांना आवडली की नाही साडी विचारूया. या 2 साड्या आणल्यात, कशी वाटल्या तुला साड्या?
छान आहेत साड्या.
रेवा तुला आवडली का साडी?
हो.
कुठली आवडली तुला साडी? कुठली?
नागरी.
ऑरेंजवाली आवडली. वा वा. घेऊन आलोय तर आम्ही 40 नारळ घेतले. तर बेसिकली एका कुपनला फक्त 20 नारळ देता येत होते, कारण नारळ कमी होत होते आणि होती, तर त्यामुळे त्या लोकांनी मध्येच नारळ कुपन द्यायचं थांबवलेलं, त्यामुळे आम्हाला थोडा जास्त वेळ लागला. तर सांगायचं एकच आहे, जर तुम्ही लवकर गेलात ना तुम्हाला कितीही नारळ घेता येतात. फॉर एक्झाम्पल 50, 100, 150, 200 असे नारळ घेता येतात. पण जर तुम्ही लेट गेलात तर तुम्हाला ते नारळ कमी भेटतात. म्हणजे आता मी जाईपर्यंत आम्हाला पहिले 50-50 देत होते तर प्रत्येक कुपनला, नंतर जसे जसे नारळ कमी होत गेले ना तर त्यांनी प्रत्येक कुपनला 20 नारळ ठेवले. तर ह्यावेळी नारळाची प्राईस होती 10 रुपयाला एक नारळ होता. लास्ट टाईम गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये 20 रुपयाला 3 नारळ ते देत होते. कारण सर्वसामान्य लोकांना नारळ म्हणजे हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. कारण Malavani लोकं झाली तर त्यांना Malavani आणि कोकणी लोकांना तर नारळाशिवाय कुठलं जेवणच बनत नाही, तर त्यामुळे त्यांना नारळ खूप पाहिजेच असतो. आणि नारळाची प्राईस पण मार्केटमध्ये खूप वाढली आहे. तर बघायला गेलं तर मार्केटमध्ये तुम्हाला 40 आणि 50 रुपयाला एक नारळ भेटतो. तर त्यामुळे लोकं तिकडे जाऊन गर्दी केली आहे लोकांनी, कारण तिकडे 10 रुपयाला एक नारळ भेटत होता. तर त्यामुळे तिकडे ह्या वर्षी खूप गर्दी झाली, नाहीतर गेल्या वर्षी एवढी गर्दी नव्हती. 5 मिनिटात आमचं कुपन घ्यायचं आणि नारळ घेऊन जायचं होतं. यावर्षी तिकडे लाईनच होते, कुपनसाठी एक वेगळी लाईन होती आणि नारळ देणाऱ्यासाठी 2 नारळ होते, 2 वेगवेगळ्या लाईन्स होत्या. आणि मित्रांनो, जर तुम्ही लवकर गेलात तर तुम्हाला जास्त नारळाची क्वांटिटी घेता येते, खरेदी करता येतात. आणि मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे हा तिकडे नारळाचा लिलाव आणि साडीचा लिलाव पण होतो. जर तुम्ही कोणी आपल्या वाईफला किंवा आई, जर तुम्ही कोणी स्त्रियांना घेऊन गेलात ना तर तुम्ही तिकडून साडीही खरेदी करू शकता. तर तिकडे तुम्हाला साड्यांमध्ये बघता येतं म्हणजे कुठली आवडेल. तर आम्ही आता 2 साड्या घेऊन आलो आहे रेवाला आणि आईला, तर तुम्हाला दाखवते ती व्हिडिओ. हे बघा, ह्या 2 साड्या घेतल्यात आम्ही. गेल्या वर्षी पण आम्ही एक साडी घेतलेली आईला, यावर्षी ह्या 2 साड्या घेतल्यात तिकडून, 500ला 2 पडल्या.
आणि मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ चॅनलवर टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.